माझी बायको लाडाची आता खायला लागली केळ. ए खा अर्पिता केळी, केळी नाही खाल्ली तर केळीची साल खा, पण बसल्या ठिकाणी केळी खा. खा केळी अर्पिता, पोटभर खा केळी.
अहो कोणचे पप्पा, माणसं बायकोच्या अंगावर पैसे उधळते, तुम्ही केळीची टरकाल उधळा लागला.
नको म्हणून.
वा वा, काय जमाना आला.
नशीब लागतं बायकोचं एवढं मोठं. लोक पैसे उधळते, कागद उधळते ती कागद, पण मी केळीची साल उधळायला लागलो, विचार कर.
मी जनावरच आहे साल खायला, म्हणून तर तुम्ही केलं.
बरोबर आहे, विषयातला विषय बोलली अर्पिता, कळालं का तू?
कमीत कमी केळ्या तर उधळायची होती.
हा.
कुशाल टरकाल उधळा लागला.
अगं टरकाला काय आणि केळी काय एकच झालं की शेवटी, बरोबर आहे का?
मग काय?
माझ्याकडनं काय चुकत असलं सांगितलं, चुकतोय तुमच्याकडनं म्हणून.
नाही, तुमच्याकडनं कसं चुकणार सांगा, तुम्ही मोठं.
मग हां, असं नसतं का अर्पिता, अवघच काय तर मोठं मोठं म्हणून काय तर विषयाला विषयानुसार.
झाडावर चढवून पाडून माणसानं.
मग काय तर ती तुला कळायला पाहिजे की उगं काय तर बडबड लागली बसल्या बसल्या, ओटा देत ना खा केळी.